Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
लोकराष्ट्र न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं, तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra News Network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.
राष्ट्रीय काँग्रेस जिल्हा कार्यकारिणीची सातारा इथं बैठक संपन्न झाली. महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आणि काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आमदार पृथ्वीराज बाबा चव्हाण यांच्या अध्यक्षतेखाली सातारा जिल्हा काँग्रेस कार्यकारिणीची बैठक पार पडली. या बैठकीत राष्ट्रीय काँग्रेस कमिटी सदस्य मानखटाव नेते रणजितसिंह देशमुख भैया यांनी मानखटाव तालुक्यातील काँग्रेस पक्षाने केलेल्या कामाविषयी विवेचन केले. मानखटाव तालुक्यातील ग्रामीण भागातील जनता आजही काँग्रेसच्या विचारांना मानणारी आहे. यामुळे या दोन्ही तालुक्यांमध्ये काँग्रेस पक्ष चांगले काम करत असल्याचं या बैठकीत सांगितलंय. यावेळी सातारा जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष, विविध सेलचे प्रमुख, कार्यकारिणी सदस्य, सर्व तालुका अध्यक्ष तसेच जिल्ह्यातील पदाधिकारी उपस्थित होते. Bureau report, Lokrashtra.
Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.